जय शिवराय मंडळी. छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्यावेळी रोहिडा किल्ला घेतला तेव्हा हातगाईच्या लढाईमध्ये कृष्णाजी बांदल यांचा मृत्यू झाला. त्याच घराण्यातले रायाजी आणि कोयाजी बांदल हे मोठे शूरवीर. त्यांनी आपल्या पराक्रमाची चुणूक पहिल्यांदा दाखवली अफजल वधाच्या वेळी. अफजल खान ज्यावेळी स्वराज्यावर चालून आला तेव्हा त्या युद्धामध्ये बांदल सेनेने अतुलनीय पराक्रम दाखवला. त्याच्यामुळे शिवाजी महाराजांना आदिलशहाच्या ताब्यातले प्रचंड मोठे किल्लेही आपल्या ताब्यात घेता आले. त्याच्यानंतर त्यांचा पराक्रम हा दिसून आला तो घोडखिंडीच्या लढाईमध्ये. जेव्हा महाराज पन्हाळ्यावरून सुटले तेव्हा विशाळगडी जाताना रायाजी आणि कोयाजी बांदल आणि त्यांची बांदल सेना तसेच बाजीप्रभू देशपांडे, फुलाजी प्रभू देशपांडे यांनीही अपरिमित साहस दाखवलं आणि तिथे बाजीप्रभूंचा देह ठेवला. याचा राग प्रचंड बांदल सेनेच्या मनात होता. त्याचा बदला घेण्याच्या ह्याने त्यांनी सिद्धी जोहरचा जावई सिद्धी मसूद, जो विशाळगडाच्या पायथ्याशी होता, त्याच्यावर धावा बोलून त्यालाही नेस्तनाबूत केला. त्याच्यानंतर जेव्हा पुण्यामध्ये शाहिस्ते खान धुमाकूळ घालत होता तेव्हा महाराजांना आपल्या रयतेच्या काळजीपोटी एक मोठा डाव खेळावा लागला की लाल महालावर छापा घालायचा. त्या छापा घालण्याच्या पूर्ण नियोजनामध्ये कोयाजी बांदल, बांदल सेना, येसाजी, तानाजी अशी सगळी मंडळी होती. शाहिस्ते खानाच्या दालनाकडे जाणाऱ्या दरवाजाची निगा राखण्याचं काम हे कोयाजी बांदलांकडे होतं. शाहिस्ते खानाचं तर तीन बोटावरती निभावलं, परंतु कोयाजी बांदल तिथल्या हातघाईच्या लढाईमध्ये जबर जखमी झाले आणि भोरच्या शेजारीच त्यांचा इथे मृत्यू झाला. इथे भोरला जाताना जो नेकलेस पॉइंट लागतो त्याच्या जवळच कोयाजी बांदल यांची समाधी आहे. कधी आलात तर नक्की इथे नतमस्तक व्हा. जय शिवराय.